विदर्भ मराठवाड्यामध्ये 27 सप्टेंबर 28 सप्टेंबर जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि त्याच्यानंतर राज्यात म्हणजे पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ 27 आणि 28 सप्टेंबरला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यातले सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की त्याच्यानंतर 28 सप्टेंबर आणि 29 पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र, मुंबई, नाशिक या भागामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर 30 तारखेच्या नंतर म्हणजे 1 तारीख 2 आणि 3 ऑक्टोबरच्या दरम्यान राज्यात हवामान कोरडं होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि 4 तारखेच्या नंतर परत राज्यामध्ये 4, 5, 6च्या दरम्यान परत राज्यामध्ये 4 ऑक्टोबर नंतर महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर आणखीन म्हणजे 29, 30 तारखेपर्यंत राज्यात 2 दिवस म्हणजे 27, 28 पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाचा मुक्काम आहे. त्याच्यानंतर 28, 29 पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मुंबई, पुणे, नाशिककडे मुक्काम आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. 30 पासून पावसाचा जोर उसळेल. 1, 2 आणि 3 ऑक्टोबर दरम्यान थोडी वरून राज्य विश्रांती घेईल, पण त्याच्यानंतर राज्यामध्ये 4 सप्टेंबर 5 आणि 6च्या दरम्यान परत राज्यामध्ये पाऊस येणार आहे आणि त्याच्यानंतर 7च्या नंतर राज्यातला पाऊस कमी होणार आहे म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लागेल. 7 तारखेपासून राज्यातला पाऊस विश्रांती घेणार आहे म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर हा पाऊस आजच 27 तारखेला हा पाऊस काय होणार आहे, पुढे सरकणार आहे. म्हणजे विदर्भातून काय होणार आहे, तो नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, लातूर जिल्हा, हिंगोली जिल्हा, बीड जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर, अहिल्यानगर आणि इकडे बुलढाणा, अकोला तिथपर्यंत उद्याच्याला लगेच 27 तारखेला ते जाणार आहे. त्याच्यानंतर 28, 29च्या दरम्यान तो संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राकडे जाणार आहे. म्हणजे सोलापूर जिल्हा, सांगली जिल्हा, सातारा जिल्हा, पुणे जिल्हा, मुंबई, कोकणपट्टी सहित अहिल्यानगर, अहिल्यानगरहून तसंच नाशिक, नाशिकहून नंदुरबार, धुळे, जळगाव, मुंबई संपूर्ण तसंच सगळीकडे संभाजीनगर करत असा काय होणार आहे, 27, 28, 29, 30 दरम्यान जोराचा पडणार आहे. कुठं रिमझिम पडणार आहे, कुठं अतिवृष्टी होणार आहे, कुठं मुसळधार पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. 27 सप्टेंबर पासून ते 2 ऑक्टोबर पर्यंत जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. परत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी, राज्यामध्ये पाऊस जोर म्हणजे सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून, ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून पावसाचा जोर ओसरणार आहे, पाऊस निघून जाण्याच्या तयारीत राहणार आहे. म्हणून आज सोयाबीन काढायची असली तर ऑक्टोबर महिन्यामध्ये तुमची सोयाबीन काढू शकता, कारण की ऑक्टोबर महिन्यामध्ये पाऊस ओसरणार आहे, पावसाचा जोर ओसरणार आहे, पाऊस निघून जाण्याची तयारी ठेवणार आहे म्हणून यांना लक्षात घ्यायचं. 2 तारखेला एकदा जाळी धुई येईल, जाळी धुई आल्याच्या नंतर सगळ्यांनी समजून घ्या की लगेच 12 दिवसाला पाऊस महाराष्ट्रातून निघून जातो म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर मग हा राज्यामध्ये आता अतिमुसळधार कुठं पाऊस पडणार आहे. माझी सर्व शेतकऱ्याला विनंती की तुम्ही काय करायचं की आता जे 27 ते 30 2 ऑक्टोबर पर्यंत जे पाऊस पडन ते सोलापूर जिल्हा, लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर, बीड जिल्हा, धाराशिव जिल्हा, सोलापूर जिल्हा, सांगली, सातारा, त्याच्यानंतर पुणे, पुण्याच्या नंतर अहिल्यानगर, अहिल्यानगरहून मुंबई, मुंबई, नंदुरबार, धुळे, तसंच कोकणपट्टी पूर्ण जोराचा पडणार आहे. कुठं अतिवृष्टी होईल, कुठं कुठं रिमझिम पडल, कुठं मुसळधार होईल, कुठं काही ठिकाणी पेंडवालचा पडेल, पण पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर अद्यापही आतापर्यंत महाराष्ट्रात ज्या ठिकाणी देखील पाऊस पडलेलाच नाही त्या ठिकाणी देखील हे पाऊस शेवटचा असेल, म्हणून हा अंदाज सर्व राज्यातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. राज्यातल्या शेतकऱ्याला परत एक आनंदाची बातमी, ऑक्टोबरमध्ये सर्व शेतकऱ्याची सोयाबीन काढायला आले. तुम्ही काय करा, 2 ऑक्टोबर नंतर पावसाचा जोर होता, मग तुम्ही काय करा, तुम्ही तुमची सोयाबीन काढा, दुपारपर्यंत काढायची, चांगलं ऊन भेटलं की लगेच उचलायची, ढिगल मारून ठेवायचा. पण हे गेल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो, ऑक्टोबर महिन्यात देखील काय असतं म्हणजे स्थानिक वातावरण तयार होऊन अर्ध्या घंट्याचा 1 तासाचा पाऊस पडत असतो. म्हणून हा राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना अंदाज लक्षात घ्यायचा. ऑक्टोबरमध्ये पावसाचा जोर ओसरणार आहे, म्हणून शेतकऱ्यांनी सोयाबीन काढण्याची तयारी देखील ठेवावी, म्हणून हे लक्षात घ्यायचं. आणि त्याच्यानंतर या 27 ते 2 ऑक्टोबर दरम्यान जे नदी काठचे शेतकरी आहेत, तळ्याच्या बाजूचे आहेत, काही ठिकाणी एक्सेस पाऊस जास्त पडणार आहे. मग जास्त पाऊस पडल्यामुळे नदीला पूर येणार आहे, पूर आल्याच्या नंतर तळ्यामध्ये पाणी जाणार, तळ्याचं पाणी सोडावं लागणार. त्याच्यामुळे आपण आपल्या पाळीव प्राण्यांची स्वतःची काळजी घ्या. या पावसामध्ये विजेचं प्रमाण एक जास्त असणार आहे, वाऱ्याचं देखील प्रमाण जास्त असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि थेंबामध्ये देखील मोठ्या थेंबाचं प्रमाण असणार आहे, म्हणजे कमी वेळेत जास्त पाऊस पडणार.
28 विदर्भ मराठवाड्यामध्ये 27 सप्टेंबर 28 सप्टेंबर जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि त्याच्यानंतर राज्यात म्हणजे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ 27 आणि 28 सप्टेंबरला पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यातले सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की त्याच्यानंतर 28 सप्टेंबर आणि 29 पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र, मुंबई, नाशिक या भागामध्ये पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर 30 तारखेच्या नंतर म्हणजे 1 तारीख 2 आणि 3 ऑक्टोबरच्या दरम्यान राज्यात हवामान कोरडं होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि 4 तारखेच्या नंतर परत राज्यामध्ये 4, 5, 6च्या दरम्यान परत राज्यामध्ये 4 ऑक्टोबर नंतर महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर आणखीन म्हणजे 29, 30 तारखेपर्यंत राज्यात 2 दिवस म्हणजे 27, 28 पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाचा मुक्काम आहे. त्याच्यानंतर 28, 29 पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मुंबई, पुणे, नाशिककडे मुक्काम आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. 30 पासून पावसाचा जोर उसळेल. 1, 2 आणि 3 ऑक्टोबर दरम्यान थोडी वरून राज्य विश्रांती घेईल, पण त्याच्यानंतर राज्यामध्ये 4 सप्टेंबर 5 आणि 6च्या दरम्यान परत राज्यामध्ये पाऊस येणार आहे आणि त्याच्यानंतर 7च्या नंतर राज्यातला पाऊस कमी होणार आहे, म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लागेल. 7 तारखेपासून राज्यातला पाऊस विश्रांती घेणार आहे, म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा.
सांगायचं झालं तर हा पाऊस आजच 27 तारखेला हा पाऊस काय होणार आहे, पुढे सरकणार आहे. म्हणजे विदर्भातून काय होणार आहे, तो नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, लातूर जिल्हा, हिंगोली जिल्हा, बीड जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर, संभाजीनगर, अहिल्यानगर आणि इकडे बुलढाणा, अकोला तिथपर्यंत उद्याच्याला लगेच 27 तारखेला ते जाणार आहे. त्याच्यानंतर 28, 29च्या दरम्यान तो संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राकडे जाणार आहे. म्हणजे सोलापूर जिल्हा, सांगली जिल्हा, सातारा जिल्हा, पुणे जिल्हा, मुंबई, कोकणपट्टी सहित अहिल्यानगर, अहिल्यानगरहून तसंच नाशिक, नाशिकहून नंदुरबार, धुळे, जळगाव, मुंबई, मुंबई संपूर्ण तसंच सगळीकडे संभाजीनगर करत असा काय होणार आहे 27, 28, 29, 30 दरम्यान जोराचा पडणार आहे. कुठं रिमझिम पडणार आहे, कुठं अतिवृष्टी होणार आहे, कुठं मुसळधार पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. 27 सप्टेंबर पासून ते 2 ऑक्टोबर पर्यंत जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. परत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी, राज्यामध्ये पाऊस जोर म्हणजे सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून, ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून पावसाचा जोर ओसरणार आहे, पाऊस निघून जाण्याच्या तयारीत राहणार आहे. म्हणून आज सोयाबीन काढायची असली तर ऑक्टोबर महिन्यामध्ये तुमची सोयाबीन काढू शकता, कारण की ऑक्टोबर महिन्यामध्ये पाऊस ओसरणार आहे, पावसाचा जोर ओसरणार आहे, पाऊस निघून जाण्याची तयारी ठेवणार आहे, म्हणून या लक्षात घ्यायचं. 2 तारखेला एकदा जाळी धुई येईल, जाळी धुई आल्याच्या नंतर सगळ्यांनी समजून घ्या की लगेच 12 दिवसाला पाऊस महाराष्ट्रातून निघून जातो, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर मग हा राज्यामध्ये आता अतिमुसळधार कुठं पाऊस पडणार आहे. माझी सर्व शेतकऱ्याला विनंती की तुम्ही काय करायचं की आता जे 27 ते 30 2 ऑक्टोबर पर्यंत जे पाऊस पडन ते सोलापूर जिल्हा, लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर, बीड जिल्हा, धाराशिव जिल्हा, सोलापूर जिल्हा, सांगली, सातारा, त्याच्यानंतर पुणे, पुण्याच्या नंतर अहिल्यानगर, अहिल्यानगरहून मुंबई, मुंबई, नंदुरबार, धुळे, तसंच कोकणपट्टी पूर्ण जोराचा पडणार आहे. कुठं अतिवृष्टी होईल, कुठं रिमझिम पडल, कुठं मुसळधार होईल, कुठं काही ठिकाणी पेंडवालचा पडेल, पण पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर अद्यापही आतापर्यंत महाराष्ट्रात ज्या ठिकाणी देखील पाऊस पडलेलाच नाही त्या ठिकाणी देखील हे पाऊस शेवटचा असेल, म्हणून हा अंदाज सर्व राज्यातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. राज्यातल्या शेतकऱ्याला परत एक आनंदाची बातमी, ऑक्टोबरमध्ये सर्व शेतकऱ्याची सोयाबीन काढायला आले. तुम्ही काय करा, 2 ऑक्टोबर नंतर पावसाचा जोर होता, मग तुम्ही काय करा, तुम्ही तुमची सोयाबीन काढा, दुपारपर्यंत काढायची, चांगलं ऊन भेटलं की लगेच उचलायची, ढिगल मारून ठेवायचा. पण हे गेल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो ऑक्टोबर महिन्यात देखील काय असतं म्हणजे स्थानिक वातावरण तयार होऊन अर्ध्या घंट्याचा 1 तासाचा पाऊस पडत असतो, म्हणून हा राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना अंदाज लक्षात घ्यायचा. ऑक्टोबरमध्ये पावसाचा जोर ओसरणार आहे, म्हणून शेतकऱ्यांनी सोयाबीन काढण्याची तयारी देखील ठेवावी, म्हणून हे लक्षात घ्यायचं. आणि त्याच्यानंतर या 27 ते 2 ऑक्टोबर दरम्यान जे नदी काठचे शेतकरी आहेत, तळ्याच्या बाजूचे आहेत, काही ठिकाणी एक्सेस पाऊस जास्त पडणार आहे. मग जास्त पाऊस पडल्यामुळे नदीला पूर येणार आहे, पूर आल्याच्या नंतर तळ्यामध्ये पाणी जाणार, तळ्याचं पाणी सोडावं लागणार. त्याच्यामुळे आपण आपल्या पाळीव प्राण्यांची स्वतःची काळजी घ्या. या पावसामध्ये विजेचं प्रमाण एक जास्त असणार आहे, वाऱ्याचं देखील प्रमाण जास्त असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि थेंबामध्ये देखील मोठ्या थेंबाचं प्रमाण असणार आहे, म्हणजे कमी वेळेत जास्त पाऊस.
28.
विदर्भ मराठवाड्यामध्ये 27 सप्टेंबर 28 सप्टेंबर जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि त्याच्यानंतर राज्यात म्हणजे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ 27 आणि 28 सप्टेंबरला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यातले सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की त्याच्यानंतर 28 सप्टेंबर आणि 29 पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र, मुंबई, नाशिक या भागामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर 30 तारखेच्या नंतर म्हणजे 1 तारीख, 2 आणि 3 ऑक्टोबरच्या दरम्यान राज्यात हवामान कोरडं होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि 4 तारखेच्या नंतर परत राज्यामध्ये 4, 5, 6च्या दरम्यान परत राज्यामध्ये 4 ऑक्टोबर नंतर महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर आणखीन म्हणजे 29, 30 तारखेपर्यंत राज्यात 2 दिवस म्हणजे 27, 28 पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाचा मुक्काम आहे. त्याच्यानंतर 28, 29 पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मुंबई, पुणे, नाशिककडे मुक्काम आहे. 30 पासून पावसाचा जोर उसळेल. 1, 2 आणि 3 ऑक्टोबर दरम्यान थोडी वरून राज्य विश्रांती घेईल, पण त्याच्यानंतर राज्यामध्ये 4 सप्टेंबर, 5 आणि 6च्या दरम्यान परत राज्यामध्ये पाऊस येणार आहे आणि त्याच्यानंतर 7च्या नंतर राज्यातला पाऊस कमी होणार आहे म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लागेल. 7 तारखेपासून राज्यातला पाऊस विश्रांती घेणार आहे म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा.
सांगायचं झालं तर हा पाऊस आजच 27 तारखेला हा पाऊस काय होणार आहे, पुढे सरकणार आहे. म्हणजे विदर्भातून काय होणार आहे, तो नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, लातूर जिल्हा, हिंगोली जिल्हा, बीड जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर, अहिल्यानगर आणि इकडे बुलढाणा, अकोला तिथपर्यंत उद्याच्याला लगेच 27 तारखेला ते जाणार आहे. त्याच्यानंतर 28, 29च्या दरम्यान तो संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राकडे जाणार आहे. म्हणजे सोलापूर जिल्हा, सांगली जिल्हा, सातारा जिल्हा, पुणे जिल्हा, मुंबई, कोकणपट्टी सहित अहिल्यानगर, अहिल्यानगरहून तसंच नाशिक, नाशिकहून नंदुरबार, धुळे, जळगाव, मुंबई संपूर्ण तसंच सगळीकडे संभाजीनगर करत असा काय होणार आहे, 27, 28, 29, 30 दरम्यान जोराचा पडणार आहे. कुठं रिमझिम पडणार आहे, कुठं अतिवृष्टी होणार आहे, कुठं मुसळधार पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. 27 सप्टेंबर पासून ते 2 ऑक्टोबर पर्यंत जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. परत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी, राज्यामध्ये पाऊस जोर म्हणजे सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून, ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून पावसाचा जोर ओसरणार आहे, पाऊस निघून जाण्याच्या तयारीत राहणार आहे. म्हणून आज सोयाबीन काढायची असली तर ऑक्टोबर महिन्यामध्ये तुमची सोयाबीन काढू शकता, कारण की ऑक्टोबर महिन्यामध्ये पाऊस ओसरणार आहे, पावसाचा जोर ओसरणार आहे, पाऊस निघून जाण्याची तयारी ठेवणार आहे म्हणून यांना लक्षात घ्यायचं. 2 तारखेला एकदा जाळी धुई येईल, जाळी धुई आल्याच्या नंतर सगळ्यांनी समजून घ्या की लगेच 12 दिवसाला पाऊस महाराष्ट्रातून निघून जातो म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर मग हा राज्यामध्ये आता अतिमुसळधार पाऊस कुठं पाऊस पडणार आहे. माझी सर्व शेतकऱ्याला विनंती की तुम्ही काय करायचं की आता जे 27 ते 30 2 ऑक्टोबर पर्यंत जे पाऊस पडन ते सोलापूर जिल्हा, लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर, बीड जिल्हा, धाराशिव जिल्हा, सोलापूर जिल्हा, सांगली, सातारा, त्याच्यानंतर पुणे, पुण्याच्या नंतर अहिल्यानगर, अहिल्यानगरहून मुंबई, मुंबई, नंदुरबार, धुळे, तसंच कोकणपट्टी पूर्ण जोराचा पडणार आहे. कुठं अतिवृष्टी होईल, कुठं कुठं रिमझिम पडल, कुठं मुसळधार होईल, कुठं काही ठिकाणी पेंडवालता पडेल, पण पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर अद्यापही आतापर्यंत महाराष्ट्रात ज्या ठिकाणी देखील पाऊस पडलेलाच नाही त्या ठिकाणी देखील हे पाऊस शेवटचा असेल, म्हणून हा अंदाज सर्व राज्यातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. राज्यातल्या शेतकऱ्याला परत एक आनंदाची बातमी, ऑक्टोबरमध्ये सर्व शेतकऱ्याची सोयाबीन काढायला आले. तुम्ही काय करा, 2 ऑक्टोबर नंतर पावसाचा जोर होता, मग तुम्ही काय करा, तुम्ही तुमची सोयाबीन काढा, दुपारपर्यंत काढायची, चांगलं ऊन भेटलं की लगेच उचलायची, ढिगल मारून ठेवायचा. पण हे गेल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो, ऑक्टोबर महिन्यात देखील काय असतं म्हणजे स्थानिक वातावरण तयार होऊन अर्ध्या घंट्याचा 1 तासाचा पाऊस पडत असतो. म्हणून हा राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना अंदाज लक्षात घ्यायचा, ऑक्टोबरमध्ये पावसाचा जोर ओसरणार आहे, म्हणून शेतकऱ्यांनी सोयाबीन काढण्याची तयारी देखील ठेवावी, म्हणून हे लक्षात घ्यायचं. आणि त्याच्यानंतर या 27 ते 2 ऑक्टोबर दरम्यान जे नदी काठचे शेतकरी आहेत, तळ्याच्या बाजूचे आहेत, काही ठिकाणी एक्सेस पाऊस जास्त पडणार आहे. मग जास्त पाऊस पडल्यामुळे नदीला पूर येणार आहे, पूर आल्याच्या नंतर तळ्यामध्ये पाणी जाणार, तळ्याचं पाणी सोडावं लागणार. त्याच्यामुळे आपण आपल्या पाळीव प्राण्यांची स्वतःची काळजी घ्या. या पावसामध्ये विजेचं प्रमाण एक जास्त असणार आहे, वाऱ्याचं देखील प्रमाण जास्त असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि थेंबामध्ये देखील मोठ्या थेंबाचं प्रमाण असणार आहे, म्हणजे कमी वेळेत जास्त.
28 विदर्भ मराठवाड्यामध्ये 27 सप्टेंबर 28 सप्टेंबर जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि त्याच्यानंतर राज्यात म्हणजे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ 27 आणि 28 सप्टेंबरला पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यातले सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की त्याच्यानंतर 28 सप्टेंबर आणि 29 पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र, मुंबई, नाशिक या भागामध्ये पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर 30 तारखेच्या नंतर म्हणजे 1 तारीख 2 आणि 3 ऑक्टोबरच्या दरम्यान राज्यात हवामान कोरडं होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि 4 तारखेच्या नंतर परत राज्यामध्ये 4, 5, 6च्या दरम्यान परत राज्यामध्ये 4 ऑक्टोबर नंतर महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर आणखीन म्हणजे 29, 30 तारखेपर्यंत राज्यात 2 दिवस म्हणजे 27, 28 पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाचा मुक्काम आहे. त्याच्यानंतर 28, 29 पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मुंबई, पुणे, नाशिककडे मुक्काम आहे, पुन्हा अंदाज लक्षात घ्यायचा. 30 पासून पावसाचा जोर उसळत 1, 2 आणि 3 ऑक्टोबर दरम्यान थोडी वरून राज्य विश्रांती घेईल, पण त्याच्यानंतर राज्यामध्ये 4 सप्टेंबर 5 आणि 6च्या दरम्यान परत राज्यामध्ये पाऊस येणार आहे आणि त्याच्यानंतर 7च्या नंतर राज्यातला पाऊस कमी होणार आहे, म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लागला. 7 तारखेपासून राज्यातला पाऊस विश्रांती घेणार आहे, म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा.
सांगायचं झालं तर हा पाऊस आजच 27 तारखेला हा पाऊस काय होणार आहे, पुढे सरकणार आहे. म्हणजे विदर्भातून काय होणार आहे, तो नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, लातूर जिल्हा, हिंगोली जिल्हा, बीड जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर, संभाजीनगर, अहिल्यानगर आणि इकडे बुलढाणा, अकोला तिथपर्यंत उद्याच्याला लगेच 27 तारखेला ते जाणार आहे. त्याच्यानंतर 28, 29च्या दरम्यान तो संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राकडे जाणार आहे. म्हणजे सोलापूर जिल्हा, सांगली जिल्हा, सातारा जिल्हा, पुणे जिल्हा, मुंबई, कोकणपट्टी सहित अहिल्यानगर, अहिल्यानगरहून तसंच नाशिक, नाशिकहून नंदुरबार, धुळे, जळगाव, मुंबई, मुंबई संपूर्ण तसंच सगळीकडे संभाजीनगर करत असा काय होणार आहे, 27, 28, 29, 30 दरम्यान जोराचा पडणार आहे. कुठं रिमझिम पडणार आहे, कुठं अतिवृष्टी होणार आहे, कुठं मुसळधार पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. 27 सप्टेंबर पासून ते 2 ऑक्टोबर पर्यंत जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. परत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी, राज्यामध्ये पाऊस जोर म्हणजे सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून, ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून पावसाचा जोर ओसरणार आहे, पाऊस निघून जाण्याच्या तयारीत राहणार आहे. म्हणून आज सोयाबीन काढायची असली तर ऑक्टोबर महिन्यामध्ये तुमची सोयाबीन काढू शकता, कारण की ऑक्टोबर महिन्यामध्ये पाऊस ओसरणार आहे, पावसाचा जोर ओसरणार आहे, पाऊस निघून जाण्याची तयारी ठेवणार आहे, म्हणून या लक्षात घ्यायचं. 2 तारखेला एकदा जाळी धुई येईल. जाळी धुई आल्याच्या नंतर सगळ्यांनी समजून घ्याय की लगेच 12 दिवसाला पाऊस महाराष्ट्रातून निघून जातो, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर मग हा राज्यामध्ये आता अतिमुसळधार पाऊस कुठं पाऊस पडणार आहे. माझी सर्व शेतकऱ्याला विनंती की तुम्ही काय करायचं की आता जे 27 ते 30 2.